संत तुकाराम महाराजांचे अनमोल विचार आपण ऐकणार आहोत. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा घडावा ना मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. हे सर्व जग विष्णुमय आहे, देवरूप आहे आणि हा वैष्णवाचा धर्म आहे. म्हणून माणसा माणसामध्ये भेदभाव करणे हे अमंगल बाब आहे. आणि म्हणून हे भक्तजन, तुम्ही ईश्वराचे श्रवण करत असताना, चिंतन करत असताना तुम्ही इतरांशी रो राग, द्वेष, मत्सर करू नका. हेच सर्वेश्वर देवाच्या पूजनाचे महत्त्व आहे. आणि एक उदाहरण या ठिकाणी देतात की एखाद्या शरीराच्या अवयवाला जर दुःख झाले तर सर्व शरीराला दुःख होतं आणि एका शरीराच्या अवयवाला जर सुख झालं तर सर्व शरीराला सुख होतं. त्याचप्रमाणे वैष्णव धर्म जो आहे तर या बाबतीमध्ये आपली भावना सर्व समान व्यापक ठेवावी आणि सर्वांशी प्रेमाने वागावं असं या ठिकाणी म्हणतात.